श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 8वा. श्री गणेशाय नमः. हे वसुदेव देवकी नंदना, हे गोपगोपी मनरंजना, हे दुष्ट दानव मर्दना, श्रीहरी पाव माते. तुझ्या प्राप्तीचे साधन, कर्मादिकांचे अनुष्ठान, पराभक्तीचे सेवन करणे आहे अपात्र मी. तुझी ज्ञानदात्री शास्त्रे सारी, गीवार्ण भाषे भीतरी, त्यांचे सांग करू हरी सेवन ते कवण्या रीती. गीवारणाचा नसे गंध, त्यातून माझी मतिमंद, कमलातील मकरंद बेडुकाला मिळतो कसा. अन्नदाने तुझी प्राप्ती जरी करून घेऊ श्रीपती, तरी धनाचा अभाव निश्चिती दारिद्र्य पदरी बांधले त्वा. जरी करू मी तीर्थयात्रा तरी सामर्थ्य नाही गात्रा, तशातही अंधत्व आता आले आहे दृष्टीती. ऐसा सर्व बाजूंनी मी हीन दीन चक्रपाणी, दारिद्र्याचे मनीच्या मनी जाती चिरून मनोरथ. हे व्यवहारिक दृष्ट्या खरे जरी, परी तुझी कृपा झाल्यावरी स्वानंदाच्या सागरी पोहत राहे अहोरात्र. तुझ्या कृपेचे महिमान आगळे आहे सर्वाहून, घनाच्या पाण्या लागून दाम देण्याची गरज नसे. मेघांनी आणिल्या मनात तळी विहिरी भरतात, निव्वळ खडकास फुटतात पाट पाण्याचे पांडुरंगा. ऐशा त्या तव कृपेचा दासगणू हा भुकेला साचा, घास एखादा तरी त्याचा घाल माझ्या मुखात. तेने मी तृप्त होईन, अवघ्या सुखाते पावेन, अमृताचा लाभता कन, रोग सारे दूर होती. असो मागील अध्यायी देशमुख पाटलांठाई मुक्कामाथे दुफळीबाई येऊन बैसली हे ऐकिली. जेथ जेथ ही नांदे दुफळी, तेथ तेथ ही करी होळी, अवघ्या सुखाची रांगोळी हिच्यापायी होतसे. क्षयरोग तो शरीराला वा दुफळी रोग समाजाला, नेतसे यमसदनाला प्रयत्न पडतील लुळे तेथ. असो तळ्याच्या या काठावर देशमुखाचा एक महार करू लागला चरचर या खंडू पाटला पुढे. पाटील गावीचा अधिकारी, पाटील गावाची पंढरी, काही कामावरून खरी कुरबुर झाली उभयतात. तो असे मर्या महार देशमुखाचा ज्याला जोर, तो बोलला उनी उत्तर खंडू पाटला कारणे. पाटील वदला त्यावरी, तुझी रीत ही नाही बरी, गरीबाने पायरी आपली कधी सोडू नये. उनी उत्तरे बोलण्याचा अधिकार आहे देशमुखाचा, तुझ्यासारख्या नकट्याचा नाही हे जाण म्हणी. तरी महार ऐकेना, करू लागला चेष्टा नाना, त्याच्या ऐकून भाषणा पाटील खवळला मानसी. बाचाबाचीचे कारण होते अति क्षुल्लक जाण, कागद ठाण्या लागून पाठवणे होते पाटलाला. तो टप्पा न्यावयासी सांगितले होते महारासी, की तू असाच जा अकोल्यासी, तहसीलीत टप्पा द्याया हा. त्या ऐकून वदला महार, मी हा टप्पा नेणार, देशमुखाच्या आशीर्वादावर तुमचा डोळा हमेशा. काही असो आज दिनी मी टप्पा न जाई घेऊनी, तुझ्या हुकुमा लागून बोंब्या शिमग्याच्या समजतो मी. ऐसे वदनी बोलला, हावभावही तैसा केला, मुठ वळून हात नेला त्याने आपल्या मुखापुढे. ती त्याची पाहुणी कृती खंडू पाटील कोपला चित्ती, भरीव वेळूची काठी होती पाटलाच्या हातात. त्याचा काठीचा केला प्रहार महाराच्या हातावर, पाटील मूळचा जोरदार त्याने रागे केला प्रहार. त्या प्रहारे करुणी हात गेला मोडूनी, महार बेशुद्ध होऊनी पडता झाला भूमीवर.
पाटील दुसऱ्या महाराला गेले टप्पा द्यावयाला, तो इकडे वृत्तांत कैसा झाला तो आता सांगतो. तो महार त्याच्या आप्तांनी नेला उचलून देशमुख सदनी, मोडला हात हे पाहुणी देशमुख ते संतोषले. वा वा, छान गोष्ट झाली, आपणा कुरापत काढण्या भली, ही अनायासे संधी आली ती उपयोगी न दवडणे. त्यांनी त्या महारासी तात्काळ नेले कचेरीसी, समजाविले अधिकाऱ्यासी खोटे नाटे विबुधव. कुठे दोन पक्षात वाकडे आले किंचित, काट्यांचेच होतात नायटे ते अवलोका. फिर्याद त्या महाराची पुस्तकात नोंदली साची, आज्ञा झाली अधिकाऱ्याची पाटील पकडून आणावया. शेगावी झाली पुकार, उद्या पडणार पाटलाच्या पदी थोर बेडी करी हातकड्या. खंडू पाटला समजले, धाबे त्याचे दणाणले, तोंडचे पाणी पळाले, झाला अति चिंतातूर. ज्या शेगावी मी वाघापरी वागत होतो आजवरी, तेथेच का हा श्रीहरी प्रसंगानीला बेडीचा. अब्रुदारास अपमान वाटे मरणाहून मरण, बंधू गेले घाबरून विचार काही सुचेना. खंडू हताश होऊन बसला. तो एक विचार सुचला त्याला, श्री गजानन महाराजाला साकडे हे घालावे. त्या साधूच्या वाचून या संकटाचे निरसन करणारा न कोणी अन राहिला या वराडी. लौकिक यत्न करण्याला बंधू गेले अकोल्याला, खंडू पाटील नीट आला समर्थांकडे रात्रीस. येताच केला नमस्कार, शिर ठेविले पायावर. महाराज, आला कठीण फार प्रसंग तो माझ्यावरी. सरकारी कामानिमित्त मी एका महाराप्रत तळ्यापाशी ताडिले सत्य करातील काठीनी. त्याचा ऐसा परिणाम झाला, काट्यांचा नायटा केला देशमुख मंडळींनी भला माझे अहित करण्यास. त्यानिमित्त कैद मला होण्याचा उद्या प्रसंग आला. समर्था, माझ्या इज्जतीला तुझविन कोण रक्षील? उद्या येतील राजदूत मला इथून नेण्याप्रत, बेडी ठोकोनी पायात ऐसे आज केले. त्यापेक्षा गुरुवरा गळा माझा इथीची चिरा, ही घ्या तलवार देतो करा वेळ करू नका हो. आब्रुदारा कारण बेइज्जत हेच मरण, अपराध माझा त्यातून अति अल्पदयाळा. त्या अपराधरूपी खड्याचा हा डोंगर झाला साचा, अभिमान माझ्या आबरूचा धरा समर्था ये काळी. जयद्रथाच्या वेळेला अग्निकाष्ठ भक्षण्याला होता अर्जुन तयार झाला केवळ आपल्या अब्रुस्तव. तेथे भगवंताने भली अब्रू त्याची रक्षण केली, प्रभूने वस्त्रे नेसविली द्रौपदीला सभेत. देवी मम अब्रू ही पांचाळी देशमुख कौरवांनी आणली नग्न करण्यासाठी भली तिचे करा हो रक्षण. ऐसे वदून समर्थाला पाटील रडू लागला, आसवांचा तो चालला पूर नेत्रा वाटे हो. घरची माणसे चिंतातूर आधीच झाली होती फार, नाही त्यांच्या शोकापार तो सांगावा कोठोरी. इकडे समर्थांनी भले दोन्ही हाती कवटाळिले, खंडू पाटला हृदयी धरले, त्याचे सांत्वन करावया. अरे काम करत्या पुरुषाप्रत ऐशी संकटे येतात, वरच्यावरी जाणं सत्य त्याची चिंता वाहू नको. स्वार्थ दृष्टी बळावता ऐसेच होते तत्वता, खऱ्या नीतीची ही वार्ता अणुमात्र त्या कळत नसे. तुम्ही पाटील देशमुख दोघे जण एका जातीचे असून एकमेकांचे नुकसान स्वार्थे करू पाहता. मागे कौरव पांडवात स्वार्थे चालावे पट सत्य, परी पांडवांचा पक्ष तेथ न्याय खरा होता की. म्हणून पांडवा कारणे सहाय्य केले भगवंताने, सत्यासाठी मारणे भाग पडले कौरवांना.
जा, भिवू नकोस तिळभर, बेडीनं तुशी पडणार, किती जरी केला जोर देशमुखाने आपला. तेच पुढे खरे झाले. पाटील निर्दोष म्हणून सुटले. जे का संत मुखावाटे आले ते न खोटे होई कधी. पाटील मंडळी उत्तरोत्तर भजू लागली साचार, कोणा नाही आवडणार अमृत ते सेवावया. पुढे खंडू पाटलाने करून विनंती प्रेमाने नेले राहावया कारणे समर्थाला निजगुणी. असता पाटील सदनात गजानन स्वामी समर्थ ब्राह्मण आले अवचित 10-5 तैलंगी. तैलंगी विद्वान असती, कर्मठ वेदावरी प्रीती, परिधनाचा लोभचित्ती राही ज्यांच्या विशेष. ते काही मिळेल म्हणून समर्थांकडे आले जाणं, तै होते पांघरुण घेऊन समर्थ निजलेली. त्यांना जागे करण्याप्रता ब्राह्मण म्हणू लागले मंत्र जटेचे ते स्वरासहित अति उच्च स्वराने. मंत्र म्हणण्यात चूक झाली, तिनं त्यांनी दुरुस्त केली, म्हणून आसनी उठून बसली गजाननाची स्वारी पहा. आणि ऐसे बदले ब्राह्मणाला, तुम्ही कशासाठी वैदिक झाला, हीनत्व वेदविद्येला आणू नका रे निरर्थक. हीनविद्या पोटाची मोक्षदात्री आहे साची, बा डोईस बांधल्या शालीची किंमत काही राखा हो. मी म्हणतो ऐसे म्हणा, खरेच स्वर म्हणी आणा, उगीच भोळ्या भाविकांना सोंग आणून नाडू नका. जेरूच्या ब्राह्मणांनी म्हणण्या सुरू केली जाणी, तोच अध्याय समर्थांनी घडघड म्हणून दाखविला. चूक न कोठे म्हणण्यात शब्द उच्चार स्पष्ट सत्य वाटे वसिष्ठ मूर्तिमंत वेद म्हणण्या बसला असे. तैलंगी ते ऐकून चकित झाले, अधोवदन बैसले, मुखवरी करण्या आपले भय मनी वाटले त्या. सूर्य उदय झाल्यावर त्याच्या पुढे का होणार, दीपांचा तो जय जयकार त्याची किंमत अंधारी. विप्र म्हणे ती आपल्या म्हणी, हा पिसा कशाचा महाज्ञानी, चारी वेद याच्या वदनी नांदतात प्रत्यक्ष. हा विधाताच होय दुसरा, शंका येथे नुरली जरा, हा असावा ब्राह्मण खरा, जातीने किनी संशय. परमहंस दीक्षा याची वार्ता उरली बंधनाची, कोणत्याही प्रकारची हा जीवनमुक्त सिद्धयोगी. काही पुण्य होते पदरी म्हणून मूर्ती पाहिली खरी, हा वामदेव याला दुसरी उपमान ती द्यावया. असो खंडू पाटलाकडून त्या ब्राह्मणाला गुण देते झाले दयाघण रुपया रुपया दक्षिणा. ब्राह्मण संतुष्ट झाले, अन्य गावा निघून गेले. महाराजही कंटाळले उपाधीला गावाच्या. श्रोते खऱ्या संतानप्रत उपाधी नासे पटत, दांभिकाला मात्र भूषण होते तियेचे. गावाचे उत्तरेला एक मळा सानिध्याला, या मळ्यात भाजीपाला होत होता बहुवस. एक शिवाचे मंदिर तेथे होते साचार, लिंबतरूची थंडगार छाया होती ते ठाई. हा कृष्णाजी पाटलाचा मळा होता मालकीचा, हा कृष्णाजी खंडूजीचा सगळ्यात शेवटला भाऊ असे. त्या मळ्यात महाराज आले, शिवालया सन्निध बसले, एका ओट्यावरी भले निंबतरूच्या छायेत. समर्थ म्हणाले कृष्णाजीसी, मी आलो तुझ्या मळ्यासी, काही दिवस राहावयासी या श्री शंकरा सन्निध. हा भोलानाथ कर्पूर गौर नीलकंठ पार्वतीवर, हा राजराजेश्वर आहे अवघ्या देवांचा. तो तुझ्या मळ्यात रमला म्हणून मीही विचार केला, येथे येण्याचा तो भला दे सावली करून. ते वाक्य ऐकिले, सहा पत्रे आणविले, ओट्यावरी छप्पर केले कृष्णाजीने तात्काळ. समर्थांनी वास केला म्हणून मळा क्षेत्र झाला. राजा जाय जयास्थला तीच होते राजधानी.
महाराजांचे बरोबर होता पाटील भास्कर, सेवा करण्या निरंतर दुसरा तुकाराम कोकाट्या. खाण्यापिण्याची तरतूद सारी निजांगे कृष्णाजी पाटील करी, समर्थ ते जेवल्यावरी तो प्रसाद घेत असे. असो गजानन असता मळ्यात गोष्ट घडली अद्भुत, येथे झाले फिरत फिरत 10-20 गोसावी ते ठाया. समर्थांचा बोलबाला त्यांनी आधीच होता ऐकिला, म्हणून त्यांनी तळ दिला येऊन या मळ्यामध्ये. गोसावी म्हणती पाटलासी, आम्ही आहो तीर्थवासी, जातो रामेश्वरासी भागीरथीला घेऊन. गंगोत्री जमनोत्री केदार हिंगलाज गिरनार डाकोर, ऐशी क्षेत्रे अपार पाहिली पायी फिरून. ब्रह्मगिरी गोसाव्याचे आम्ही शिष्य आहो साचे, महाराजही आमचे आहेत सांप्रत बरोबर. हे महासाधू ब्रह्मगिरी, ज्यांचा बंदा गुलाम हरी, ती मूर्ती आली घरी तुझ्या पूर्व भाग्याने. शिरापुरीच्या अयाचित आम्हा द्यावे तुम्ही त्वरित, लागे जो ओढण्या प्रत गांजा तोही पुरवावा. 3 दिवस येथे राहू, चौथे दिवशी येथून जाऊ, पाटील नका कष्टी हो साधून घ्या ही पर्वणी. तुम्ही पोशिला मळ्यात वेडापिसा नंगा दूत, मग आम्हा देणे आयाचित मागे पुढे का पाहता. गाढवासी पोशिती गाईस लाथा मारिती, ते का म्हणावे सन्मती, पहा विचार करून. आम्ही गोसावी वैराग्य भरित जाणतो अवघा वेदांत, मर्जी असल्या मळ्यात या पोथी ऐकाव्या. कृष्णाजी म्हणे त्यावरी उद्या घालीन शिरापुरी, आज आहे तर भाकरी त्याच जाव्या घेऊन. जितका गांजा उडाल तितका तेथेच मिळेल, तेथे चालता बोलता कंठ निळ बसला आहे पत्र्यामध्ये. 2 प्रहराची वेळा खरी, घेतल्या चून भाकरी, मळ्यात येऊन विहिरीवरी बसले गोसावी भोजना. समर्थांच्या समोरी एका छपरा भितरी गोसाव्याने लाविली खरी आपापली कडासने. त्यांचा जो होतो महंत जे ब्रह्मगिरी नामे सत्य, तो भगवद्गीते प्रत वाचू लागला अस्तमानी. गोसावी श्रवणा बैसले, गावातूनही काही आले, पोथी ऐकाव्या भले त्या ब्रह्मगिरी गोसाव्याची. नयनन छिदंती हा श्लोक निरूपणाचा होता देख, ब्रह्मगिरी पक्का दांभिक स्वानुभवाचा लेश नसे. निरूपण त्याचे ऐकले, गावकऱ्यास नाही पटले, ते आपसात बोलू लागले, हा नुसता शब्दच छल. सारे पोथी ऐकल्यावरी येऊन बसले पत्र्या भितरी, गजाननाच्या समोरी संत दर्शन घ्यावे. लोकमंती छपराला निरूपणाचा भाग झाला, येथे पत्र्यास बैसला स्वानुभवाचा पुरुष. तेथे ऐकला इतिहास, येथे पाहिला प्रत्यक्ष पुरुष. या भाषेने गोसाव्यास राग आला काहीसा. अवघे गोसावी गांजा प्याया बसले होते घेऊन या, त्या पत्र्याची ठाया चालेली चिलीम गांजाची. पत्र्यात पलंगाच्या वरी बसली होती समर्थ स्वारी, चिलीम भरून वरच्या वरी प्याया देई भास्कर. त्या चिलमीच्या विस्तवाची ठिणगी पलंगी पडली साची, ती पडताना कोणाची दृष्टी न गेली तिच्यावर. काही वेळ गेल्यावर निघू लागला धूर, पलंग पेटला अखेर एकदम चहूबाजूनी. तो प्रकार पाहता भास्कर बोले, सद्गुरुनाथा पलंग सोडा शीघ्र आता या खाली उतरून.
लाकडे ही पलंगाची आहेत की सागाची, तीन आता विजायाची पाण्या वाचून दयाळा. तै समर्थ बोलले वाचे, भास्करा आगडे विजविण्याचे कारण नाही तुला साचे, जलमुळीचा आणू नको. अहो महाराज ब्रह्मगिरी या बैसा पलंगावरी, तुम्हा आहे अवगत घरी भगवद्गीता साकल्ली. त्याच्या परीक्षेची वेळ आणिली हरीने तात्काळ, ब्रह्मण जाळी अनळ याचा प्रत्यय दाखवा. नयनन चिदंती श्लोकावर व्याख्यान केले एक प्रहर, आता का मानिता दर या पलंगी बसण्याचा. जा जा भास्करा लवकरी, ब्रह्मगिरीला करी धरी, आणून बसवी आत्यादरी या जळत्या पलंगास. ऐशी आज्ञा होता क्षणी भास्कर गेला धावणी, ब्रह्मगिरीचा सव्य पाणी धरला त्याने निज करी. भास्कराचे शरीर दिप्पाळ सशक्त पिळदार, तो गोसावी त्याच्या समोर शोभू लागला घुंगुरडे. पलंग पेटला चौफेर, ज्वाळा निघू लागल्या थोर, परी महाराज आसनी स्थिर, हल्ले मुळी नैतिकेही. श्री प्रल्हाद कयाधू सूत उभा केला अग्नित, हे लिहिले पुराणात श्री व्यासांनी भागवती. त्या लिहिल्या गोष्टीचे प्रत्यंतर दाविले साचे, मळ्या माझी कृष्णाजीचे श्री गजानन साधूंनी. ब्रह्मगिरी म्हणे भास्कराशी, मला नन्या पलंगापाशी, महाराजांच्या अधिकाराशी मी नाही जाणिले. तेन मानी भास्कर ओढीतानीला फरफर, उभा केला समोर आपल्या सद्गुरु रायाच्या. नयन दहंती पावक हे खरे करून दावा वाक्य, ऐसे बोलता महाराज देख गोसावी परम घाबरला. गोसावी म्हणे भीत भीत मी पोट भरे आहे संत, शिरापुरी खाण्याप्रत मी झालो गोसावी, माझ्या अपराधाची क्षमा साच करी शांतिधामा, केला खटाटोप रिकामा गीताशास्त्र शिकण्याचा. तुला पिसा मी म्हणालो, आता पस्तावा पावलो, मी दाती तृण धरून आलो, शरण तुला अभय दे. शेगावच्या जनांनी केली समर्था विनवणी, आपल्या अग्नीपासून भय नाही हे करे. तरी महाराज आमच्याकरता खाली यावे लवकर आता, अशा स्थितीत पाहता तुम्हा आम्हा धडकी भरी. म्हणून आमच्यासाठी उतरा खाली ज्ञानजेटी, गोसावी झाला हिमपोटी, तो न काही बोलला. लोक विनंतीस द्यायमान खाली उतरले गजानन, तो पलंग पडला कोसळून, एक पळही न लागले त्या. अवघाच होता जळला, जो भाग शेष उरला, तो लोकांनी विजविला साक्ष दावण्या इतरांसी. ब्रह्मगिरी पायी लागला, निराभिमान अवघा झाला, स्पर्श होता गंगाजला, मल कोठून राही तेथ. मग मध्यरात्रीच्या समयाला ब्रह्मगिरीस बोध केला, आजपासून चेष्टेला तू या सोडून देई रे. ज्यांनी राख लावावी त्यांनी उपाधी दूर ठेवावी, अनुभवावी न सांगावी गोष्ट कोणा निरर्थक. नुसते शब्द पांडित्य माजले जगी यातूनात, तेनेच आहे झाला घाता आपल्या या संस्कृतीचा. गोसावी मच्छिंद्र जालंधर गोरख गहणी साचार, ज्ञानेश्वरांचा अधिकार किती म्हणून सांगावा. स्वानुभवाचे झाले ती श्री शंकराचार्य निश्चिती, प्रपंची राहून ब्रह्मस्थिती अनुभविली एकनाथांनी. स्वामी समर्थ ब्रह्मचारी हेही ब्रह्म साक्षात्कारी होऊन गेले भूमीवरी, यांची चरित्रे आणि म्हणा. उगीच खाया शिरापुरी भटकू नको भूमीवरी, सारणतया माझारी एतुलेही गवसणार. ऐसा बोध ऐकिला ब्रह्मगिरी विरक्त झाला, प्रातकाळीच उठून गेला, कोणा न भेटता शिष्यांसह.
ही गोष्ट दुसऱ्या दिवशी कळली अवघ्या गावासी, जो तो आला पहावयासी मळ्यात जळलेल्या पलंगाते. हा दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ तारो भाविकान भवाब्धीत हेची इच्छी दासगणू. शुभम भवतो. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य अष्टमोऽध्याय समाप्तः. हरये नमा, हरये नमा, हरये नमा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.